आळेफटा नगरीत आपला व्यवसाय थाटण्याचा विचार करताय तर मग आता चिंता कसली स्वप्नपूर्ती हाईट्स भाडे तत्वावर घेऊन येत आहेत गाळे व ऑफिसेस पाच मजली इमारत प्रत्येक मजल्यावर एक हजार चौरस फूट व आठशे तेवीस कार्पेट चे बांधकाम क्षेत्र प्रत्येक मजल्यावर स्वतंत्र शौचालय दुसऱ्या मजल्यापासून अत्याधुनिक लिफ्ट सुविधा नगर कल्याण व पुणे नाशिक महामार्गाची कनेक्टिव्हिटी प्राईम लोकेशन अधिक माहितीसाठी संपर्क सुरेश आर शिंदे व अनिल डोईफुडे

शेड बाबा आणि सौभाग्यवती हिरा या दोन्ही मात्या पित्यांना आदरांजली व्यक्त करतो माणसं ज्यावेळेला असतात त्यावेळेला ते कळत नसतात माणसं निघून गेल्यानंतर त्यानंतर बाजीराव शेड आपल्या त्या माणसाची आठवण येत असते खूप मोठी संघर्षाची पार्श्वभूमी शेळबाबांच्या कर्तव्याला आणि त्यांच्या असलेल्या इतिहासाला अनेक लोक याची साक्षीदार म्हणून या ठिकाणी उपस्थित आहेत आजच्या या विनम्र अभिवादन कार्यक्रमाला आदरणीय एक यशस्वी उद्योजक चेअरमन भारत विकास ग्रुप पुणे आदरणीय हनुमंतराव गायकवाड मी या शिवभूमीमध्ये कुटुंबाच्या वतीने परिवारच्या वतीने आणि माझ्या जुन्नर तालुक्याच्या तमाम मायबाप जनतेच्या वतीने मी या उद्योजकांना यशस्वी पुरुसाला आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी या शो मध्ये स्वागत आपल्या सर्वांच्या वतीने करतो साहेब आपण आला आणि निश्चित आपली कर्तृत्वाची उंची आणि आपले अनुभव आमच्या सर्व आज शेतकरी बांधवांना आज आमच्या सर्व तरुण मंडळींना आपण देणार आहात मी आपल्याला धन्यवाद व्यक्त करतो आदरणीय दादा आदरणीय सत्यशील दादा दोन्ही दादा या ठिकाणी आहेत कारण कारखानचे चेअरमन व्हाईस चेअरमन आणि सर्व सन्मान्य व्यासपीठ मी आणि आण माफ करा सर्वांचे नाव मला आज काही घेता येणार नाही सर्व सन्मान्य शेतकरी बंधू उपस्थित बंधू बघिने पत्रकार बंधू आणि उपस्थित माझ्या सर्व सहकार शेड तर तर शेडबाबांचा इतिहासाचा जर विचार केला तर त्या काळामध्ये अतिशय संयमी आणि एकदम पारदर्शक असलेले हे व्यक्तिमत्व त्यांनी सहकार्याची जी मोडतबीड रोवली त्याच्यातून आज एवढा मोठा असलेला रोजगार आपल्या सर्वांना अनेकांची कुटुंब अनेकांची घरं त्यांनी उभी करून दाखवली शेडबाबांचा जो विचार होता तो बरोबर घेऊन जागवण्याची मंडळी होती म्हणजे आज दादा तुमच्याबरोबर सत्यशील दादा तुमच्याबरोबर जास्त तरुण भेटतायत त्या तरुणांना माझी एक सांगण्याची त्याच्यापाठी माझी भूमिका सरळ आहे की शेठबाबा बरोबर आदरणीय नारायण शेठ पानसरे असतील सन्मान्य शेठ लेंडे दत्तूशेठ लेंडे हे पहिले व्हाईस चेअरमन झाले या कारखान्याचे बरोबर अशोक झालं पहिले वाईक चेअरमन त्याच्यानंतर आमचे वसंतराव पाटील काकडे असतील सुभाष पाटील बोरीचे जाधव आमचे त्यानंतर तुम्हाला मी सांगतो की आदरणीय आमच्या आजोबा दत्तूबाबा काळे असतील आणि त्या काळामध्ये या सगळ्या मंडळींनी खूप या दादांच्या किंवा बाबांच्या विचारांना साथ दिली त्यांनी घरोघर गर जाऊन त्या ठिकाणी प्रत्येक माणसाचं त्या ठिकाणी मनप्रवर्तन केलं की बाबा आपल्याला कारखाना उभा केला पाहिजे सुरुवातीला यश आलं नाही परंतु नंतर ज्या दिमाखाने ज्या ताकदीने आहे हा कारखानाचा पुढे घेऊन गेला त्याच्यानंतर या नाव या जिल्ह्यात नाही तर या राज्यात नाही तर संपूर्ण देशभरामध्ये झालं आणि म्हणून या शेड निर्णयाला आज इतक्या वर्ष झाली आहे परंतु आजही त्याच पद्धतीने भूमिका घेऊन आज सर्व शेतकरी ज्या विश्वासाने ज्या पद्धतीने आज या कुटुंबावर प्रेम करत आहे त्याच्यामध्ये आधी पहिल्यांदा बाबा असतील संस्थापक अध्यक्ष त्यानंतर चेअरमन झाले आदरणीय सोपन आणला सोपन आणला फाळ मिळाला नाही खरं तर खूप आयुष्य कमी मिळालं मी त्याचा साक्षीदार आहे ते, ते ज्या वेळेला गेले त्यावेळेला पुण्याला मी त्या दिवशी होतो आणि अतिशय अन्नागिरांचा दुःखाचा सावट या कुटुंबावर असताना आणि कमी वेळातली जबाबदारी सत्यशील दादाच्या खांद्यावर आल्यानंतर कसं व्हायला प्रश्नचिन्ह डोळ्यासमोर असताना मात्र कारखान्याला एक वेगळ्या पद्धतीची उजवी देऊन सत्यशील दादांनी आपल्या सर्व सहकार्याबरोबर काम करायला सुरुवात केली अशोक दादां तर सारखं एक जुनं व्यक्तिमत्व एक अनुभव व्यक्तिमत्व अशोकदानी शेठबा बाबा बाबाबरोबर काम केलं दादांनी अदन्य अण्णांबरोबर काम केलं आणि अशोकदादा आज सत्यश्री दादाबरोबर काम करत आहे ही जी सांगड आहे सांगड आहे ती माझ्या दृष्टीने अतिशय महत्वाची आहे जुन्या आणि नवीन याचा वेळ घालवून बाळासाहेब हा कारखाना अद्याप पुढे चालला पाहिजे आपल्या सर्वांचं कष्ट आहे शेठबाबाने जे कर्तृत्वाची जी उंची उभी केली आहे त्या कर्तृत्वाला आपण सगळी मंडळी आम्ही आपल्याबरोबर सगळी मंडळी काम करणारी आहोत निश्चितपणे आपण काम करून या कारखान्याला ज्या पद्धतीने उंचीवर आपण घेऊन जाणार आहे त्याच्यामध्ये आपल्याला परमेश्वरने यश प्रदान करावं अजून आपल्या सर्व कारखान्याचे जे विविध प्रोडक्ट घेऊन तुम्ही आता काम करतायत इथोनल असेल बॅगेज असेल या जा सगळ्या बाबतीमध्ये आपण नव्याने पुढे सरकलेले आहात आपण एक क्रांतिकारीक पाऊल उचलून जे काही स्पर्धेमध्ये कारखाने आहेत आपल्या बरोबर त्या सगळ्या कारखान्यांना पाठीमागं ढकलून एक नंबरचं नाव तुमचं गाणं आहे बघा काय गाणं आहे तुमचं जाणार ना तुमच <laughs> एक नंबर कारखाना आहे आपला आवाज आवाज विनरचा आमचा देणार आहे त्या मध्ये संपूर्ण भारतामध्ये आमचा टंका पेटला पाहिजे असं काम मात्र तुम्ही करून दाखवा आमच्या शुभेच्छा तुमच्या सदैव पाठीशी जातील शेठ बाबाला आणि आमच्या आईंना हिरा आईंना भावपूर्ण आदरणी व्यक्त करतो बेबटच्या बाबतीमध्ये अतिशय संवेदनशील वातावरण आहे आणि धोका मोठ्या प्रमाणामध्ये आहे सातशे पेक्षा अधिकशे बिबटी आज वावर करतायत आणि अशा परिस्थितीमध्ये एक महिन्यामध्ये तीस दिवसामध्ये पाच माणसं आपली खाल्ली जनावर किती केली हे माहीत नाही असंख्य अशा पद्धतीच्या असलेल्या दुर्दैवी घटनामध्ये आज भारत आपल्या संपूर्ण भारतातलं एकमेव उदाहरण जुन्नर तालुक्याचा असं आहे की जिथं मानवतेला फार मोठ्या पद्धतीची अडचण तयार झालेली आहे मी आळेफड्या चौकामध्ये हे फार मोठं आंदोलन छेडलंय ते आंदोलन याच्यासाठी आहे की आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये बिबट मुक्त तालुका करावा लागेल आपल्याला बिबट्यापासून पासून व्हावं लागेल कारण बिबट आता आपल्या मित्र राहिला नाही तो दिवसेंदिवस द्योस आपल्या अंगावर यायला लागला कारण त्याचा भक्ष्य आपण झालेलो आहे आता प्रत्येक जण चार चार पाच पाच जण समजा ग्रुपने फिरायला लागला कल्पने ला फिरायला लागला आपली अडचण वाढलेली आहे आज मी विनंती सर्वांना करेल आपल्या सर्वांचा इथला कार्यक्रम संपला आपली भावपूर्ण आता संपली जेवण झालं की आपण सगळं तहसीलदार कार्यालयाच्या ठिकाणी या मी आज तिथे पोहोचतोय पुढे धनगर समाज मोठ्या प्रमाणामध्ये येणार आहे शेतकरी बांधव तिथे हे मोठली मधली जी गावं आहे पाण्याची म्हणजे दोन्ही शिरोल्या असतील हेवरा असेल ओझर असेल धोलवड असेल पुढे गेल्यानंतर आपलं ओतूर असेल आंबेगावात चिलेवाडी ढिंगोर आणि नंतर दोन्ही उमरज काळवाडी पिंपळवंडी मोरी त्यानंतर वडगाव कांदळी राजौरी आळे हा सगळा मोठा राजौरीपासून पुढे मंगरुळ पारगाव साकोरी हा मोठा बेट आहे आपला सगळा कारखानदारीचा आणि इथं मोठ्या प्रमाणामध्ये आता मनुष्य आणि व्य लागलेली आहे माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की लढाई आपल्या सर्वांची आहे मी नाम मात्र आहे मी चार दिवस झाला जरी जेवलो नसेल तर मला त्याची फिकेन नाही मला काळजी फक्त एकच आहे पुढचं भविष्य आणि आपला समाज या संकटातून बाहेर पडला पाहिजे आणि तो संकटातून बाहेर पडण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे शासनाला आपण त्या ठिकाणी आव्हान केलेलं आहे आणि या सगळ्या गोष्टी आपल्या तत्परतेने केल्या पाहिजे याच महिन्यात केल्या पाहिजे आत्ताच केल्या पाहिजे त्या केल्याशिवाय पर्याय नाही अभिनय तो कमी नाही फार फारची लढाई आपल्याला करावी लागेल सत्यश्री येऊन मला पाठिंबा पार देऊन गेलेले आहे शासन दरबारी निर्णय व्हायची शक्यता आहे मी मुख्यमंत्र्यांना कळवले की तुम्ही स्वतः खाली, तो है खाली है। या तो दोन्ही उपमुख्यमंत्री कोणीही खाली या पण आम्हाला मात्र याच्यातून लवकरच या सगळ्याच्या बिबट्याच्या सगळ्यातून बाहेर काढा कारण हा तालुका सदैव पर्यटनाच्या दिशेने वाटचाल करणार आहे हा तालुका स्वयंपूर्ण आहे या तालुक्याचा मानव इथला शेतकरी कोणत्याही परिस्थितीमध्ये भयभीत राहता नये त्यांना थ्री पेजची लाईट मिळाली पाहिजे दिवसा लाईट मिळाली पाहिजे आणि ती लाईट मिळणं आमचा सर्वांचा अधिकार आहे हे बिबट प्रबळ क्षेत्र म्हणून जुन्नर आंबेगाव खेड शिरोर या ज्या चारही तालुक्यांना आपण त्या ठिकाणी आप निश्चितपणे आदर केलं पाहिजे अशी भावना मी व्यक्त केली अधिकचा वेळ घेत नाही आपल्याला सुद्धा हनुमंतरावांना ऐकायचं आहे मी मनापासून त्यांना धन्यवाद व्यक्त करतो आणि आलेल्या सर्वांच्या वतीने तर आपण सर्व बोलणारे आहात पण आता फार कमी संधी इथं मिळणार आहे मी आपल्या सर्वांच्या वतीने आदरणीय मी भावपौर आदांजली व्यक्त करतो आणि सन्माननीय चेअरमन आणि वाईस चेअरमन सर्व संचालक मंडळ आणि सभासद बंधू आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करून पुढे जे आंदोलन चेडले तहसील कार्यालयाला तिथे पुढे जाण्याची मी अनुमती मागतो पत्रकार बंधूंना विनंती करतो हा जो आता आता जे काही क्रांतीचं लक्षण आहे त्याच्यासाठी आपण सर्वांनी इथून आटपून तातडीने आपल्या माध्यमातून या सगळ्या बातम्या राज्यापर्यंत कशा जातील आपण याची दखल घ्यावी एवढंच सांगतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो जय शिवराय